स्वामी श्री चक्रधरांचा हा परिवार, या परिवाराला आपण एकामेकाला जोडलेलो आहोत आणि ह्या जोडलेल्या असल्यामुळं आपण एकामेकाला सांगत असतो ते आपलेपणाने, प्रेमाने, परमप्रीतीच्या या वचनानुसार आपलं हे सांगणं, आपलं हे बोलणं, आपलं ऐकणं असावं. आणि त्या अनुषंगाने मी नामधारक वासनिकांना बोलत असतो. धर्म ही जी गोष्ट आहे खूप मोठी गोष्ट आहे, परंतु ती सर्वात मोठी गोष्ट असलेली चैतन्यापर परमेश्वराचा धर्म आणि त्या परमेश्वराचा धर्म त्या परमेश्वरा इतकाच मोठा असूनही परमेश्वराने मात्र अनंत ब्रह्मांडांचा नायक सर्व शक्तियुक्त परमेश्वर जरी असला तरी ह्या जीवासाठी म्हणजे आपल्यासाठी या सृष्टीवरती अवतरून जीवधर्म देह धर्म स्वीकारून स्वतःची ओळख करून दिलेली आहे. हे त्याचं वेगळंपण आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे. तर परमेश्वराचा धर्म परमेश्वरा इतकाच मोठा आहे, तो एक समुद्र आहे आणि त्याला जाणणं, त्याला समजून घेणं एवढं सोपं काम नाही. परंतु परमेश्वराने सर्वसामान्य जीवाला हे ज्ञान समजावं, कळावं, लक्षात यावं या अनुषंगाने अधिकारी जीवाला निमित्त करून पूर्ण महाराष्ट्रात भ्रमण करत करत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत सोप्या सरळ मराठी भाषेत मराठीचा अभिमान घेऊन अनेक छोटे छोटे दृष्टांत सांगून समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आपण आता तो किती समजून घेतला हे सर्व आपल्यावर अवलंबून आहे. आपण मुलाला शाळेत तर घालतो, शाळेत नेल्यानंतर त्याला जे बी पाहिजे ते देत असतो, मग त्याला ट्युशन लावतो, त्याला शाळेत घातल्यानंतर त्याला जाण्यायेण्याची व्यवस्था करतो, कपडे लत्ते जे बी आहे त्याच्या गरजा त्या पूर्ण देण्याचा प्रयत्न करूनही आपणही घरी आल्यानंतर तरी त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या पद्धतीनं, आपल्या विचाराने आपण ते त्याच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्या मुलाने ते किती समजून घेतलं त्याच्यावरती त्याचं यश अपयश ठरलेलं असतं. तसं परमेश्वराने अवतार घेतल्यानंतर सकळ जीवाचं चिंतन करून सकळ जीवाला हे ज्ञान पाळी फिरवलेली आहे, फिरवायची काम चालू आहे आणि अजून कितीतरी बाकी आहे. अनंत जीव उद्धरले, अनंत जीव उद्धारण्याचं काम चालू आहे आणि अनंत उद्धारायचे बाकी आहे. जोपर्यंत शेवटचा जीव उद्धरून जात नाही किंवा शेवटचे जीवापर्यंत ज्ञानपाळी संपत नाही तोपर्यंत ही सृष्टी परमेश्वराची अविरतपणे, अखंडितपणे चालू आहे. आणि सृष्टी अतिदीर्घ. आता ही सृष्टी अतिदीर्घ म्हणजे विशिष्ट संख्येमध्ये तिला बसवताच येत नाही. आणि आपण या सृष्टीमध्ये किती वेळा आलो हे आपल्याला सांगता येत नाही, किती वेळा येऊ हे बी सांगता येत नाही. फक्त कोणत्या कर्मफळात हे मात्र संशोधनाचा भाग आहे आणि हे मात्र आपल्यावरती अवलंबून आहे. आपण काय पेरतो तेच उगवत असतं. आपण काय करतो, कसा धर्म समजून घेतलाय, कसा जाणून घेतलाय, त्याच्यानुसार जे आपण प्राप्त करतो आपल्या जीवनामध्ये त्याच्यानुसार त्याला फळ येणं, त्याला यश येणं हे ठरलेलं आहे. परमेश्वराने तर ही सृष्टीमध्ये अवतार घेऊन जीवासाठीच सृष्टीचा सारा उपद्व्याप केला.